दौंड तालुक्यातील लिंगाळी मलठण जिल्हा परिषद गटामध्ये भाजप रासप युतीचे उमेदवार केशव काळे आणि राष्ट्रवादीचे उमेदवार वीरधवल जगदाळे यांच्या लढतीकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागलंय. वीरधवल जगदाळे हे अजित पवारांचे विश्वासू सहकारी आहेत, तर केशव काळे हे भाजप किसान मोर्चाचे राज्य सरचिटणीस वासुदेव काळे यांचे पुतणे आहेत. गोपाळवाडी येथे झालेल्या सभेमध्ये भाजपचे ज्येष्ठ नेते वासुदेव काळे यांनी बोलताना दौंडचा सहकारी कारखाना येथील नेत्यांनी खाजगी करून बारामतीकरांच्या दावणीला बांधल्याची टीका केली आहे.
निवडणुकीमध्ये आपल्या समोर उभं राहिलेले एकोणीसशे शहाऐंशी साली या सर्वसामान्य सभासदांनी दोन दोन तीन तीन हजार रुपये गोळा करून हा सहकारी साखर कारखाना उभा करण्यासाठी आमच्या आया बहिणींनी गळ्यातलं मंगळसूत्र मोडून त्या ठिकाणी शेअर भरले. परंतु दुर्दैवानं हा साखर कारखाना दोन हजार आठ साली सहकारी नव्हे तर खाजगी हा साखर कारखाना उभा करण्याचं कट कारस्थान यांनी बारामतीच्या हातात हात मिळून या ठिकाणी हे केलेले बांधवांनो. म्हणून आमचं या ठिकाणी सांगणे, या निवडणुकीमध्ये आज तर दौंड शुगर आणि अंबालिका शुगरची त्या ठिकाणी अंबालिकाला बैठक झाली, पंच्याऐंशी नव्वद त्या ठिकाणी ऊस वाहतूकदारांची मिटिंग झाली आणि त्यांनी सांगितलं की आज आपल्या दृष्टीने अत्यंत महत्वाची निवडणूक आहे, अजितदादांची प्रतिष्ठा पणाला लागली. मला समजेना की अजितदादाची इथं प्रतिष्ठा पणाला लागायचं कारण काय, परंतु अजितदादाची प्रतिष्ठा पणाला लागण्याचं कारण असं आहे, या दौंड शुगर अंबालिका शुगर यांच्या नेतृत्वाखाली नव्हे तर ह्यांच्या भागीदारीमध्ये चालणारे साखर कारखाने आहेत. म्हणून खऱ्या अर्थाने ह्या निवडणुकीमध्ये ह्या मंडळींना भीती वाटते की आपला पराभव झाला तर आपल्याला दादा काहीतरी सजा देईल, म्हणून खरं त्या ठिकाणी ही मंडळी घाबरले. जिल्हा परिषदेमध्ये तुमच्या सार हक्काचा केशव काळेसारखा माणूस जर एखादा नवीन कार्यकर्ता जर असेल त्याला हाताला धरून थांबून तुम्हाला सांगता आलं पाहिजे काय परिस्थिती हो. कुणी पण सांगा, सगळ्यात या कुणी पण सांगा, आज जसं तुम्ही आम्ही सर्वसामान्य माणसं या उमेदवार तुम्हाला दिलेले आहेत, समोरच्या उमेदवाराला कोणाची ताकद आहे सांगा, रस्त्यात अडून हाताला धरून त्याला सांगायची की बुवा थांब माझं काम आहे म्हणून. कुणी पण सांगा, जर एखादा म्हणला माझी ताकद आहे तर मी म्हणून माझी क्षमा माघार घेतो. म्हणजे ही मंडळी तुमच्या आमच्यात राहणारी नाहीयेत, तुमच्या आमच्यासारखी नाहीयेत, तुमच्या आमच्यामध्ये मिळून मिसळून वागणारी नाही. तर हे व्हाईट कॉलर आणि फार मोठ्या वरच्या वर्गात राहणारे सर्वसामान्य कार्यकर्त्याशी यांना काही घेणं देणं नाही बांधवांनो. म्हणून आमचं या ठिकाणी एवढंच सांगणं, उद्याची निवडणूक ही पुन्हा व्यक्तीविरुद्ध नसून ह्या प्रवृत्तीविरुद्ध आहे. या ठिकाणी तुमच्या आमच्या सर्वांचं रक्ताचं शोषण करणाऱ्या मंडळींच्या विरुद्ध ही निवडणूक आहे. म्हणून आमचं खऱ्या
यावेळी दौंडचे आमदार राहुल कुल यांनी अजित पवार आणि माजी आमदार रमेश थोरात यांच्यावर जोरदार टीका केली आहे.
त्याच्याविषयी कुणीही शंका विचारण्याचं कारण नाही, शंका निर्माण करण्याचं कारण नाही. परंतु यांनी मला वाटते अधिवेशनात कधी उपस्थिती लावली नाही, कधी फक्त अजित पवारांच्या मागं फिरण्याव्यतिरिक्त कुठलंच काम केलं नाही. तर त्या ठिकाणी काय चालतं आणि कसं कामकाज चालतं याची माहिती त्यांना पाच वर्षामध्ये झाली नाही. अशा प्रकारचं तर अर्थसंकल्पामध्ये मी बारा वर्ष त्यासाठी प्रयत्न करतोय. अष्टविनायक हा राज्याचा आहे, परंतु या तालुक्याच्या चारी बाजूला चार अष्टविनायक असल्यामुळे राज्यातील सर्वाधिक निधी या तालुक्याला मिळू शकतो हे दूरदृष्टीचं धोरण आपण बारा वर्षापूर्वी हातात घेतलं. पाच सहा वर्ष प्रयत्न केले.
याप्रसंगी रासप भाजप युतीचा जाहीरनामा या सभेमध्ये प्रसिद्ध करण्यात आलाय. अब्बास शेख, सी चोवीस तास, दौंड.